नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेतीच्या वाटणीवरून वाद, मुलाकडून वडिलांचा खून, अंतुर्लीत घडली घटना. तालुक्यातील अंतुर्ली येथे शेतीच्या वाटणीवरून झालेल्या वादातून मुलाने वडिलांवर कुऱ्हाडीच्या दांडक्याने, लाथाबुक्क्यांनी व विटांनी बेदम मारहाण करून मृत्यू ओढावल्याची संतापजनक घटना शनिवार रात्री उशिरा घडली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या वडिलांचा उपचारादरम्यान रविवारी दोन नोव्हेंबर रोजी पहाटे मृत्यू झाला असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रवींद्र रमेश तायडे वय पंचवीस, राहणार इंदिरानगर, फुकटपुरा, अंतुर्ली यांनी मुक्ताईनगर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे चुलते जगदीश दामू तायडे वय त्र्याहत्तर यांना त्यांचा मुलगा गणेश जगदीश तायडे यांनी मारहाण करून ठार मारले. फिर्यादीनुसार गणेश हा नेहमी दारूच्या नशेत घरी येऊन आई, वडील आणि भावाशी वाद घालत असे. तायडे कुटुंबाची अंदाजे तीन एकर वारसा हक्काची शेती आंदलवाडी, तालुका रावेर येथे असून ती त्यांचे नातेवाईक मधुकर तायडे यांच्या ताब्यात आहे. या शेतीचा नफा किंवा वाटा देण्याची मागणी गणेश सातत्याने वडिलांकडे करत होता. वडिलांनी ही मागणी फेटाळल्याने गणेश संतापला होता. शनिवार रात्री आठच्या सुमारास गणेश कामावरून घरी आल्यानंतर त्याचे आईशी भांडण झाले. त्यानंतर आई शेळ्यांच्या गोठ्यात गेली. रात्री साडे दहा वाजता गणेशने आपल्या चुलत भावाला रवींद्र तायडे याला मी बापाला मारले, आता त्याला विहिरीत टाकतो असं सांगितलं. रवींद्र यांनी तात्काळ राहुल शिरतुरे, सागर गाडे आणि रोहित तायडे या मित्रांना सोबत घेऊन गोठ्याकडे धाव घेतली असता जगदीश तायडे हे बाजेवर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले आढळले. त्यांच्या चेहऱ्यावर जखमा होत्या व हात कोपराजवळून मोडलेला होता. राहुल शिरतुरे यांनी घटनास्थळी मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं असता जखमी जगदीश तायडे यांनी मला गणेशने मारले असं स्पष्ट सांगितलं. तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना जळगाव शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान रविवारी पहाटे पाच वाजता त्यांचा मृत्यू झाला. मुलगा गणेश तायडे यांनी शेती वाटणीच्या वादातून वडिलांवर कुऱ्हाडीच्या दांडक्यांनी, लाथाबुक्क्यांनी आणि विटांनी हल्ला करून त्यांचा मृत्यू घडवून आणल्याची फिर्याद पोलिसात दाखल झाली आहे. मुक्ताईनगर पोलिसांनी गणेश तायडे विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.